नमस्कार मित्रांनो, मी विनोदकुमार माने, विनोदकुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, जुनी पेन्शन कर्मचाऱ्यांना टेन्शन. जुन्या पेन्शनसाठी लढा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पदरी घोर निराशा. सुबोध कुमार समितीने केला अहवाल सादर. जुनी पेन्शन योजनेसंदर्भात निराशाजनक बातमी. Old pension news, काय आहे बातमी, चला तर बघूया सविस्तरपणे. मित्रांनो, सुबोध कुमार समितीने केला अहवाल सादर. जुन्या पेन्शन संदर्भात मध्यम मार्ग काढण्यासाठी नेमलेल्या सुबोध कुमार समितीने आपला अहवाल सादर केला. नेमकं काय म्हटलं या अहवालात, चला तर मग जाणून घेऊया सविस्तरपणे. मित्रांनो, जुनी पेन्शन योजनेसाठी अनेक मागील वर्षापासून लढा दिला जातो. या संदर्भात जर आपण पाहिलं तर 2004 नंतर शासकीय सेवेमध्ये रुजू झालेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना तसेच 2005 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली नाही. त्याऐवजी NPS योजना सुरू करण्यात आली होती. मात्र या योजनेचा विरोध करीत सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन लागू करण्याबाबत अनेक मोर्चे आंदोलने केलेली होती. यातच जर आपण पाहिलं तर 2023 हे वर्ष जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणात गाजलेलं होतं. जुनी पेन्शन योजना जशीची तशी लागू करावी यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला पाठपुरावा करण्यात आला होता. मात्र राज्य आणि केंद्र सरकारने अजूनही याबाबत ठोस असा निर्णय घेतलेला नव्हता. जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात नुकतेच सरकारने कोणताही विचार केला नसल्याचे केंद्राने स्पष्ट केलेले होते. लोकसभेत सादर केलेल्या लेखी उत्तरात केंद्र सरकारने ही माहिती दिल्याचं कळते. मित्रांनो, या संदर्भात काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी यावर प्रश्न देखील विचारला होता. मित्रांनो, जुनी पेन्शनसाठी महाराष्ट्र राज्यासह अनेक देशभरातील अनेक राज्यामध्ये जुनी पेन्शन मिळावी यासाठी लढा दिला जात आहे. याआधी महाराष्ट्र सरकारने जुनी पेन्शनसाठी सरकार सकारात्मक असल्याचे सांगितलं होतं. आता मात्र नुकतंच विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीच्या नुसार जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात नेमण्यात आलेल्या सुबोध कुमार समितीने आपला अहवाल सादर केल्याचं कळत आहे. जुनी पेन्शन व नवीन पेन्शनच्या संदर्भात मधला मार्ग काढण्यासाठी नेमलेल्या सुबोध कुमार समितीने आपला अहवाल सादर केला. या अहवालानुसार जुन्या पेन्शनसाठी सरकारी तिजोरीवर दरवर्षी 3500 कोटीचा कर्जाचा बोडा पडणार असल्याचे सांगण्यात आले आहे. राज्य सरकारकडे सुबोध कुमार समितीने आपला अहवाल सादर केला, पण राज्य सरकार सुबोध कुमार समितीचा अहवाल मान्य करणार का? आता जरी या समितीचा अहवाल सरकारने स्वीकारला नसला तरी मात्र भविष्यात विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे यावर मात्र सरकारने निर्णय घेणे अपेक्षित असल्याचं कळतंय. जुन्या आणि नवीन योजनेतील फरक काय आहे? तर मित्रांनो, जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेतील फरक असा आहे की जुन्या पेन्शन योजनेत 50% पेन्शनची हमी होती, तर नवीन पेन्शन योजनेत मात्र फक्त पेन्शनची हमी आहे. जुन्या पेन्शन योजनेत पती पत्नीलाही पेन्शन, तर नव्या पेन्शन योजनेमध्ये मात्र तफावत. जुन्या पेन्शन योजनेमध्ये महागाई वाढली तर महागाई भत्त्याची तरतूद, मात्र नवीन पेन्शन योजनेत तशी तरतूद नाही. जुन्या पेन्शन योजना ही सरकारी तिजोरीवर आधारित, तर नवीन पेन्शन योजना ही बाजारावर आधारित आहे. मित्रांनो, अर्थसंकल्पीय माहितीनुसार राज्य सरकारकडे 7,500 कोटीचं कर्ज आहे. 20,000 कोटीची महसुली तूट आणि त्यानंतरही विविध योजनेसाठी सरकारने 90,000 कोटीची पुरवणी मागणी मांडलेली आहे. यावरून आमदनी अठन्नी खर्चा रुपये अशी सरकारची स्थिती दिसून येते. त्यातच विविध योजनांच्या जाहिरातीसाठी 270,000 कोटीची तरतूद केलेली आहे.
सुबोधकुमार समितीच्या अहवालानुसार पेन्शनसाठी सरकारवर दरवर्षी 3500 कोटीचा बोजा पडणार असल्याचं म्हटलं जातं. सरकार एवढे पैसे कुठून आणणार की परत जुनी पेन्शन संदर्भात कर्मचाऱ्यांची घोर निराशा करणार हे मात्र गुलदस्त्यातच आहे.